कसा आहे आबा हॉटेल? गर्दी नुसतं दाखवतो, आबा हॉटेलचं मालक दाखवतो. हो काय साहेब महाराज, कसा आहे? निवांत आहे ना होय?
निवांत एकदम.
नुसती आता गर्दी दाखवतो गर्दी. कसा आहे? सगळेजण जेवाय बिवाय बसल्यात. हाय का बरे? आणि जेवण कसं आहे? हाय ना होय? कसे आहेत? बनात सगळी बसल्यात तरात गर्दी म्हणाली होय, महापूर आलाय का काय कळेना. या साईडला आला गणी फॅमिली बैठक. हे इकडे बघा रे. हा काय कसा आहे? आणि आज जर गेला तर आज पण तुम्हाला जातो काय, दोन मिनिटं बघते. इकडे चप्पल जाऊ नाही ना, मारतील चप्पल ने. जाऊन दे इकडे. फरशी बिरशी खाली मांडी घालून जेव्हा बसायचं. धनात विषय नाही विषय. हे हॉटेलचं मालक आबा आबा सोलकडी बरा असत्यात. सोलकडी बैल काय गलासच भरून ठेवत्यात. आबा बरं आहे काय? हाय हाय बरं आहे. आलो पलीकडे येतो जाऊन. भाकरी चूल बैल काय बनागाव जेवण असल्यासारखं. आजी इकडे स्पेशल भाजून घ्यायला नुसती भाकरी घ्यायची, गाव टाकायची. पोतीच्या पोती आणून टाकल्यात. ओ थांबा थांबा. हो का इथं का नाही मटणाचा भाग. मटण भेटला का ताटात? ताटात मटण बघाय नुसते. हा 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 नुसतं यायचं. गावरान काय म्हणते ते, कसलं सांगा की ते.
हो, गावरान स्पेशल आबा.
हा गावरान आबा हॉटेलला गावरान स्पेशल. ए खायचं पोट भरून खायचं, परत मागायचं. भाकरी मागा, रस्सा मागा, भात मागा, अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
कसं सांगते खा की खा मात्र का तिची बना होऊन जाऊन दे. वय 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 जेवण झालं का नाही? वय एवढी एवढी सोनकडी वाटी नाही, पेला भरून घाटाडा प्यायचा आणि घरला जायचं पैसे देऊन.